आपल्या संस्कृतीत आई हा शब्दच सर्वांत पवित्र आहे. आई म्हणजे वात्सल्य, आई म्हणजे प्रेम, आई म्हणजे काळजी आणि आई म्हणजे शक्ती. आणि म्हणूनच भारतीय परंपरेत अनेक व्रते, उपास, सण हे आईच्या मनाशी जोडलेले आहेत. त्यापैकीच एक अत्यंत पवित्र आणि मंगल दिवस म्हणजे अहोई अष्टमी. म्हणतात ना, आईच्या मनात जे भाव येतात तेच विश्वात घडतात. मुलाचं रक्षण, त्याचा आरोग्य, त्याचा भाग्य हे सगळं आईच्या प्रेमानेच बांधलेलं असतं. आणि म्हणूनच कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमीला जेव्हा माता अहोईचं व्रत केलं जातं, तेव्हा ती केवळ पूजा नसते, ती असते आईच्या ममतेची शक्ती जागृत करणारी साधना. आज आपण जाणून घेणार आहोत Ahoi Ashtami 2025 मध्ये नेमकी कधी आहे, ही पूजा का केली जाते, काय आहे तिचं आध्यात्मिक गुपित आणि घरातील नकारात्मक ऊर्जा, मुलांवरील संकटं कशी दूर होतात या व्रताच्या माध्यमातून. अहोई अष्टमी म्हणजे काय? अहोई अष्टमी हा सण माता पार्वतीच्या अहोई रूपाची उपासना करण्याचा दिवस आहे. ही पूजा विशेषतः आईकडून तिच्या अपत्यांच्या दीर्घायुष्य आणि कल्याणासाठी केली जाते. पौराणिक कथेनुसार एक आई अपत्यासाठी प्रार्थना करत असते, माझं लेकरू सुखी राहो, निरोगी राहो, त्याचं आयुष्य दीर्घ असो. तेव्हा देवी अहोई तिच्या अंतकरणातून प्रकट होते आणि सांगते, आई, तुझ्या भक्तीची शक्ती इतकी गाढ आहे की मी स्वतः तुझ्या भावनेत वसते. या दिवशी उपवास, संध्याकाळी पूजा आणि रात्रीच्या वेळी ताऱ्यांना अर्घ्य देणे ही मुख्य परंपरा आहे. ज्या स्त्रिया ही पूजा श्रद्धेने करतात त्यांच्या घर सुख समृद्धीने भरून जातं, मुलांचं आरोग्य उत्तम राहतं आणि संकटं टळतात असं शास्त्र सांगते. अहोई अष्टमीची कथा. एकेकाळी एका गावात एक सावत्र आई राहत होती. तिची 7 मुले होती आणि ती मुलांवर खूप प्रेम करत असे. कार्तिक महिन्यातील कृष्ण अष्टमीच्या दिवशी ती जंगलात माती काढायला गेली. माती खोदताना तिच्या फावड्याने एका लहान सापाचा बीळ लागला. सापाचं पिल्लू मृत्युमुखी पडलं. त्या दिवशी ती दुःखाने व्याकुळ होऊन ती स्त्री पार्वती देवीकडे रडत गेली. देवी म्हणाली, तू अहोईचे दर्शन घे, तिची उपासना कर आणि आपला पाप क्षमा माग. त्या आईने प्रचंड श्रद्धेने अहोई देवीची पूजा केली आणि पुढच्या वर्षी तिची 7ही लेकरं परत जन्माला आली. तेव्हापासून हे व्रत सुरू झाला. आई आपल्या अपत्यांसाठी अहोईला व्रत करते, क्षमा याचना करते आणि रक्षणाची प्रार्थना करते. 2013 अहोई अष्टमीचा दिवस आहे. 13 ऑक्टोबरमध्ये अष्टमी तिथी सुरू होईल. 13 ऑक्टोबरच्या सकाळी 9 पासून आणि संपेल 14 ऑक्टोबर सकाळी 51 वाजता. म्हणजेच 13 तारखेची संध्याकाळी ही पूजा केली जाते. संध्याकाळी 5 पासना ते 7 वार ऑक्टोबर अहोई माता पूजनाचा शुभ मुहूर्त असेल.
दोवा पूजा साहित्य.
अहोई माता चित्र भिंतीवर काढलेलन किंवा खरेदी केलेलन,
कच्चन दूध, अक्षता, तांदूळ, सोनन चांदीचा नाणं.
अहोईसाठी पाण्याचा कलश, दिवा, तूप किंवा तेलाचा, तांब्याचं ताट, रोली, सुथ, फुलन, सात प्रकारचे धान्य, सप्तधान्य, सुती दोरा आणि शेवटी अहोई माता कथा पुस्तक किंवा लिखित कथा. पूजा कशी करायची? 1. सर्वप्रथम स्वच्छ स्नान करून नवीन वस्त्र धारण करावीत.
तुई घरातील देवघर स्वच्छ करून पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून बसावे.
3. अहोई मातेला भिंतीवर रंगीत चित्राने किंवा कागदावर रंगीत पेनने रेखाटावे. त्यात सात मुलन, ससा, सिंह, झाड आणि तारा दाखवतात.
4. कलश ठेवावा, दिवा लावावा आणि अहोई मातेला अर्घ्य अर्पण करावे.
5. सात प्रकारचे धान्यांनी तिला नैवेद्य अर्पण करावा.
त्यानंतर कथा ऐकावी किंवा वाचावी. सातवा, पूजा झाल्यावर स्त्रिया ताऱ्यांना अर्घ्य देतात. हा क्षण अतिशय भावनिक असतो, कारण आई आपल्या अपत्याच्या आयुष्यासाठी चंद्र आणि तारकांना आशीर्वाद मागते. अहोई व्रताचा गुपित अर्थ. अहोई म्हणजे अ म्हणजे नकारात्मकता आणि होई म्हणजे होणं, असा या व्रताचा भावार्थ आहे. जेव्हा आई अहोईच्या समोर नतमस्तक होते, तेव्हा ती आपला अहंकार, दुःख, भीती सगळं सोडते. त्या क्षणी तिच्या भावनांचा कंपन विश्वात पोहोचतो आणि निसर्गच तिच्या लेकराच्या संरक्षणासाठी काम करतो. हा दिवस आईचा शक्तीचा दिवस आहे, ज्या शक्तीतून संपूर्ण सृष्टी उभी आहे. एका अहोई देवीची आरती. जय अहोई माता, जय जय अहोई माता, तूची जगाची माता, तूची सुखदाता. तुझ्या चरणी ठेवला मी सारा संसार, माझ्या लेकरांचा तर आई उद्धार. हातात फावडन, मातीत सोनन, माझ्या लेकरांस दे चिरंजीव जीवन. जय अहोई माता, जय जय अहोई माता. ही आरती मनापासून म्हणताना आईच्या डोळ्यांतून अश्रू वाहतात. ते अश्रू म्हणजे तिच्या भावनेची तीव्रता असते आणि त्यात
दिवसभर जलाशिवाय राहतात किंवा फक्त फळाहार घेतात. संध्याकाळी ताऱ्यांना अर्घ्य दिल्यानंतरच उपवास सोडला जातो. त्या दिवशी कोणत्याही प्रकारचं वाईट बोलणं, वादविवाद, राग, ईर्ष्या टाळावी.
स्नेह, शांतता आणि भक्तीने दिवस व्यतीत करावा.
आज पूजा केल्याने होणारे फायदे: मुलांचे आरोग्य सुदृढ राहते. अपत्यांच्या आयुष्यातील संकटं दूर होतात. घरातील वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. आईच्या अंतर्मनात आत्मविश्वास आणि शांती निर्माण होते. कुटुंबात सुसंवाद, प्रेम आणि एकता वाढते. त्या दिवशीची रात्र होती अहोई अष्टमीची. आकाशात चांदणं झळकत होतं, सगळीकडे एक शांतता होती आणि प्रत्येक आई आपल्या घराच्या अंगणात ताऱ्याकडे बघून डोळ्यात प्रेम, श्रद्धा आणि थोडीशी काळजी घेऊन उभी होती. त्या क्षणी आई आणि तिचं लेकरू यांच्यामधला नात्याचा धागा देवत्वाला स्पर्श करतो. ताऱ्याच्या प्रकाशात ती म्हणते, हे अहोई माता, माझ्या लेकराचं आयुष्य ताऱ्याइतकं दीर्घ असो, त्याचं आयुष्य प्रकाशमय असो. अहोई अष्टमीच्या वेळी ताऱ्यांना अर्घ्य देण्याचं
रहस्य. बऱ्याच जणींना हा प्रश्न पडतो, ताऱ्यांना अर्घ्य का देतात? आपल्या संस्कृतीत तारे हे साक्षी भावाचे प्रतीक मानले जातात. तारा म्हणजे साक्ष, प्रकाश आणि स्थिरता. आई जेव्हा त्या ताऱ्यांना अर्घ्य देते, तेव्हा ती तिच्या अपत्याचं आयुष्य विश्वाच्या या स्थिर ऊर्जेशी जोडते. ताऱ्यांचा प्रकाश म्हणजे देवतेचं संदेशवाहक आहे. तो प्रकाश आईच्या भावनेला विश्वाच्या ऊर्जेशी जोडतो आणि त्यामुळे आईच्या मनातून निघालेली प्रत्येक प्रार्थना विश्वाच्या कानावर पोहोचते. त्या क्षणी आईचं प्रेम आणि तिची श्रद्धा एकत्र येतात आणि तिथे निर्माण
भावनिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोन. आपण म्हणतो की अहोई अष्टमी म्हणजे मातृशक्तीचा दिवस.
पण या दिवसाचं गुपित केवळ पूजेत नाही, तर भावनेत आहे. प्रत्येक आई जेव्हा देवीसमोर उभी राहते, तेव्हा ती स्वतःच देवी बनते. ती आपल्या मुलासाठी आशीर्वाद मागते, पण त्यावेळी ती विश्वच्या सगळ्या आईंसाठी, सगळ्या लेकरांसाठी शुभभावनेचा किरण पाठवते. म्हणूनच असं म्हटलं जातं, आईची प्रार्थना कधीही वाया जात नाही.
देवी अहोई ही केवळ एक प्रतिमा नाही,
ती आहे प्रत्येक आईच्या अंतर्मनात वसलेली ऊर्जा. ती सांगते, तू मला बाहेर शोधू नकोस, मी तुझ्याच प्रेमात वसते. अहोई. अहोई पूजाचं वैज्ञानिक महत्त्व. प्राचीन ऋषींच्या काळात प्रत्येक व्रत आणि उपासना यामागे काहीतरी वैज्ञानिक दृष्टिकोन असायचा. अहोई व्रत हे देखील त्याचं उत्तम उदाहरण आहे. कार्तिक महिन्यात निसर्गात ऊर्जेचा संक्रमण काळ असतो. या काळात शरीराची आणि मनाची ऊर्जा अस्थिर होते. उपवास, शांतता आणि ध्यान ही साधनं मनाला स्थिर ठेवतात. आई जेव्हा दिवसभर उपवास करते, तेव्हा तिचं शरीर टॉक्सिन्स मुक्त होतं.
तिच्या मनात शांतता येते. संध्याकाळी ती दीपदान करते. त्यातून निर्माण होणारा प्रकाश आणि सुगंध घरातील नकारात्मक कंपनं शोषून घेतो. त्यामुळेच हे व्रत केवळ धार्मिक नाही, तर मानसिक आणि आरोग्यदायी शुद्धतेचं प्रतीक आहे. अहोई पूजेच्या वेळी लक्षात ठेवायच्या गोष्टी. 1. उपवास करताना राग, वाद, अपशब्द टाळा. 2. घरातील वातावरण प्रसन्न ठेवा. दिवा, धूप आणि सुगंधी फुलं लावा. 7. अहोईचं चित्र उत्तर दिशेला लावणं शुभ मानलं जातं. 5. पूजा संपल्यावर प्रसादात गहू आणि हलवा ठेवावा. 3. ताऱ्यांना अर्घ्य देताना मुलांचं नाव मनात उच्चारा. 10. उपवास सोडताना सासू किंवा घरातील वयोवृद्ध स्त्रीच्या हातून पाणी घ्या. अहोई माता, सातपुत्रांची दाता, माझ्या अपत्याचा रक्षण कर, याला आरोग्य दे माता. भवसागरात तू माझी नौका, तुझ्या नावाने माझ्या जीवन सुरक्षित होवो. सात तारकांच्या साक्षीने माझ्या व्रत सिद्ध होवो. जय अहोई माता, जय पार्वती देवी. ही प्रार्थना करताना आईच्या ओठावर शब्द असतात, पण तिच्या हृदयात भावना वाहत असतात. देवीला त्या भावनेचीच गरज असते. दिवा उपाय. नकारात्मक ऊर्जा दूर करण्याचं गुपित. अहोई अष्टमीच्या दिवशी संध्याकाळी एक तुपाचा दिवा अहोई मातेसमोर लावतात.
पण या दिव्याचं गुपित फार थोड्यांना माहीत आहे. हा दिवा लावताना जर आईने एक विशिष्ट मंत्र मनात म्हटला, ओम अहोई नमः संतती सुखम देही, तर त्या दिव्याच्या प्रकाशातून निर्माण होणारा कंपन घरातील नकारात्मकता शोषून घेतो. हा दिवा दक्षिण दिशेकडे थोडा झुकून ठेवला तर घरातील वाईट ऊर्जा बाहेर निघून जाते आणि घरात प्रसन्नता निर्माण होते. म्हणूनच या दिव्याला संरक्षण दीप असं म्हणतात. तो फक्त प्रकाश देत नाही, तर आत्मशांती आणि संरक्षणाचं तेज देतो. मुलांच्या आरोग्यासाठी मंत्रजप. संध्याकाळी पूजा झाल्यावर आई 7 वेळा हा मंत्र म्हणते. ओम अहोई भगवती नमः सप्तपुत्रान देही देही आरोग्यम दीर्घायुष्यम सुखम समृद्धिम च देही. हा मंत्र उच्चारताना तिच्या हृदयातून निर्माण होणारा कंपन मुलाच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा पाठवतो. हा आध्यात्मिक अनुभव. अहोई अष्टमीच्या पूजेदरम्यान अनेक स्त्रिया सांगतात की त्या दिवशी पूजा संपल्यावर मनात एक शांत ऊब जाणवते. ते म्हणजे अहोई मातेला भेटण्याचा अनुभव असतो. कधीकधी त्या दिव्याच्या प्रकाशात आईला आपल्या लेकराच्या हसू दिसतं किंवा घरात प्रसन्न सुगंध पसरतो. हे सर्व संकेत आहेत की देवी अहोई तिथेच उपस्थित आहे. निष्कर्ष: अहोई अष्टमी हा दिवस फक्त एक व्रत नाही, तो आहे आईच्या प्रेमाचा उत्सव. ती तिच्या लेकरासाठी करत असलेली सर्वांत पवित्र साधना. या दिवशी देवी अहोई प्रत्येक आईला सांगते, तुझा प्रेम हेच माझा रूप आहे. तू स्वतः देवी आहेस. म्हणूनच या व्रताला कमी लेखू नका. श्रद्धेने करा, भावनेने करा आणि त्या पूजेत स्वतःला हरवून द्या. देवी अहोई नक्कीच तुमच्या लेकरांवर आशीर्वादाचा वर्षाव करेल. आई असणं म्हणजे स्वतःमध्ये देवीला ओळखणं आणि अहोई अष्टमी म्हणजे त्या देवीला जागण करण्याचा दिवस. जय अहोई माता, जय पार्वती देवी, जय मातृशक्ती.